आले निशाले काय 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 हे काय आहे हा काय आहे हा काय आहे काय काय आहे काय आहे

नको लाइट नको ना लाइट नको एस तू दे दे तू दे दे तू では、それが。 That's I did not know I did not

ప్రడా హోల్డ్ చెయ్యగల వంద రా हेलो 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 1 హలో आवाज येतोय ना हां हां प्रश्न प्रश्न कोणाकडे माझ्याकडे तीन प्रश्न तीन प्रश्न कॉमनचा काय नाही का आवाज बघा चेक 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 हॅलो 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 हे ठीक आहे का नाही तर परत हे करू नका हॅलो हॅलो

शिवद्रोही सरकारला त्या विरोधात राज्यभर आंदोलन होईल सुरुवात मुंबईतून होईल जोडे मारा ज्या पद्धतीनं या राज्यात सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो एक राज्यपाल होते महोदय भगतसिंग कोशारी त्यांनी अपमान केला मग त्यांनी माफी मागितली काही मंत्र्यांनी केला त्यांनी माफी मागितली सध्याचे मंत्री दीपक केसरकर म्हणतात पुतळा तुटला याचं दुःख कशाला करायचं वाईटातून चांगले घडतं शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो तुमच्या भ्रष्टाचारामुळे हो। आणि वायट्यातून चांगलं घडतं ही यांची विकृती आणि मनोवृत्ती आहे मालवणचा पुतळा जो कोसळला सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा राजकोट किल्ल्यावरचा हा सरळ भ्रष्टाचार आपापल्या लोकांना कामं देण्यास जी स्पर्धा आहे सुरू त्यातून हा पुतळा कोसळला राजकीय स्त्रे जवाब प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली असे हा त्यांचा प्रश्न आहे किंवा आता मुख्यमंत्री असतील अजितदादा पवार असतील किंवा त्यांचे इतर काही सहकारी असतील कारण माफी मागून हा प्रश्न सुटणारा नाही महाराष्ट्राला त्यांच्या भावना व्यक्त करायच्या असतील या संदर्भात तर तुम्ही महाराष्ट्राला अशा प्रकारे थांबवू शकत नाही आज फक्त तुमचा निषेध करण्यासाठी आंदोलन आहे लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे झुंडशाही आहे खरं म्हणजे आज रविवार आहे ज्या भागात हे आंदोलन होतं आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे तरी आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक कृती आहे ती वाढलेली आहे आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतो शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला लक्षात घ्या मी आता पाहिलं की आता आम्ही आंदोलन करतोय म्हणून हे भाजपचे लोक आंदोलन करत आहेत हा हास्यास्त मूर्खपणा आहे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी आंदोलन करतोय आणि हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत त्यांची डोकी फिरलेली आहे मी वारंवार म्हणतोय की शिवाजी महाराजांचा अपमान झाला शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा यासाठी आम्ही आंदोलन करतो आहे आणि भारतीय जनता पक्षाचे मूर्ख शतमूर्ख हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत हे यांचं शिवप्रेम पोलिसाने जरी परवानगी नाकारली असली लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे झुंडशाही आहे खरं म्हणजे आज रविवार आहे ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे तरी आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक कृती आहे ती वाढलेली आहे आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला लक्षात घ्या मी आता पाहिलं की आता आम्ही आंदोलन करतोय म्हणून हे भाजपचे लोक आंदोलन करत आहेत हा हास्यास्त मूर्खपणा आहे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी आंदोलन करतोय आणि हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत म्हणजे डोकी फिरलेली आहे मी वारंवार म्हणतोय की शिवाजी महाराजांचा अपमान झाला शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि भारतीय जनता पक्षाचे मूर्ख शतमूर्ख हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत हे आमचं शिवप्रेम पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी अकरा वाजता माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नाना पटोलेजी आम्ही सगळे आणि हजारो महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे पोचतील आणि आमचं आंदोलन सुरू होईल त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन ठिकठिकाणी सातत्यानं सुरू राहील हां अडवू दे अटक करा ना अडवण्याचा प्रयत्न करणार आमच्या कार्यकर्त्यांच्या बसेस त्यांची वाहनं थांबवण्याचा प्रयत्न सकाळपासून सुरू आहे ठिकठिकाणी मुंबईत आज ट्रेनचा म्हणजे लोकल ट्रेनचा मेगाब्लॉक आहे पाच तास त्याच्यामुळे लोक ट्रेनने प्रवास करणार नाहीत आज मुद्दा मेगाब्लॉक वाढवला आहे कार्यकर्ते पोचू आहेत तिथे मेगाब्लॉक बढाल द्या तो हमने आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही वाहनाने यायला सांगितलं आज सकाळी सात वाजल्यापासून पाहतो आमच्या वाहनांना अटकाव केला जातो कार्यकर्ते जेव्हा निघतात त्यांना थांबवलं हो जातं एवढी भीती कशा करतात ते भय का का घाबरताय तुम्ही कशाकरता घाबरताय तुम्ही तुम्ही आम्हाला साधा आंदोलन करू देत नाही या महाराष्ट्रात ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही अजिबात ना बोलिये मुख्यमंत्रीने माफी मागी अजित ने माफी मागी प्रधानमंत्री अरे भाई मा... देवेंद्र दे फडणवीस तो यही, तो, यही तो यही तो समस्या है इस महाराष्ट्र में ये सबके सूत्रधार देवेंद्र फडणवीस है ये पूरा देश जानता है मोदी जी भी जानते हैं इसलिए तो मोदी जी को माफी मांगनी पड़ी बात ऐसी है भाई मुख्यमंत्री हो डिप्यूटी सीएम माफी मांग ली उससे माफी से क्या प्रश्न खत्म होगा समस्या महाराष्ट्र की जनता की जो भावना है हाँ जो चीढ़ है उनको व्यक्त होने दो क्या हम चुप बैठेंगे छत्रपति शिवाजी महाराज की इतनी बड़ी मूर्ति टूट गई वो भी महाराज के किले सात महीने में और हम चुप बैठे जनता महाराष्ट्र की क्या नामर्द है जनता इस महाराष्ट्र की तो हमको एक आंदोलन करना है डेमोक्रेटिक तरीके से लोकतंत्र की ये एक बहुत बड़ी खूबी है कि हम आंदोलन कर सकते हैं कहाँ लेकिन हमको छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में सम्मान में छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में हम हमारी भावनाएं व्यक्त करने के लिए आज वहाँ इकट्ठा हो रहे हमको रोका जा रहा है फिर भी माननीय शरद पवार जी माननीय उद्धव ठाकरे जी नाना पटोले जी कांग्रेस शिवसेना एनसीपी के सभी नेता हजारों कार्यकर्ता आज वहाँ हुतात्मा स्मारक जो है वहाँ इकट्ठा हो गए गे। और गेटवे ऑफ इंडिया पर जो शिवाजी महाराज का स्टैचू है वहाँ जाएंगे ये तो हमारा अधिकार है आप हमें रोक नहीं सकते चाहे आप हमें अरेस्ट कर लीजिए आपके हाथ में पुलिस है देवेंद्र फड़नवीस जी आप हमें अरेस्ट कर लीजिए आपको यही करना है आप कर लीजिए आप महाराष्ट्र के खलनायक है और रहेंगे हमेशा इतिहास में आपका नाम महाराष्ट्र के खलनायक के तौर पर रहेगा तो बीजेपी बीजेपी प्रोटेस्ट कर रही है ये पगला गए लोग हम छत्रपति शिवाजी महाराज जी के सम्मान में हमारा आंदोलन चलेगा कोई सरकार के खिलाफ नहीं है उनके सम्मान में है आपने जो अपराध किया है छत्रपति शिवाजी महाराज के स्टैचू गिराने का उसमें भ्रष्टाचार करने का तो उसके खिलाफ लोकतंत्र में विपक्ष आवाज़ नहीं उठा सकता तो हमारे खिलाफ़ बीजेपी आंदोलन करेगी यानी शिवाजी महाराज के विरोध में आंदोलन करेगी इस राज्य में पहली बार ये हो रहा है छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में कोई आंदोलन कर रहा है उनके खिलाफ देवेंद्र फडणवीस जी की बीजेपी मैं देवेंद्र फडणवीस जी की बीजेपी बोल रहा है आंदोलन कर रही है ये बीजेपी महाराष्ट्र से पूरी तरह से खत्म हो जाएगी आप देखिए तो ये कौन बोलेंगे तो देवेंद्र फडणवीस कौन है वो क्या शिवाजी महाराज के बारे में बात करेंगे उसने क्या सम्मान किया मूर्ति गिराई ना यही सम्मान है उनके राज्यपाल जो बैठे थे बीजेपी के नेता कोश्यारी खुलेआम उनके सामने छत्रपति शिवाजी महाराज के बारे में अपने शब्द बोल रहे थे तब तो भी चुप रहे उनके मंत्री पुतला गिरता है तो अच्छा हो गया उससे अच्छा ही होगा ये बोलने वाले मंत्री के साथ बैठते देवेंद्र फडणवीस जी क्या बोलते हैं देवेंद्र फडणवीस जी ये तो महाराष्ट्र के विलन है खलनायक है असं कोण म्हणत आहे असं देवेंद्र फडणवीसच बोलले असतील अशा प्रकारचं स्टेटमेंट हे या राज्यात फक्त देवेंद्र फडणवीसच करू शकतात कारण या फडणवीसांना छत्रपतींविषयी फक्त पुतना मावशीचं प्रेम आहे राजकीय प्रेम आहे त्यांना कधी शिवाजी महाराजांविषयी या राज्यात त्या प्रेम वाटणार नाही जेव्हा हे सत्तेत नव्हते तेव्हा त्यांना विदर्भ वेगळा करायचा होता आणि त्यासाठी ते लग्न न करण्याची त्यांची घोषणा होती छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र हा तोडण्यासाठी ज्यांनी लग्न न करण्याचा निर्धार केला होता ते देवेंद्र फडणवीस आम्हाला सांगतात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आम्हाला अस्मितेविषयी सांगतात अहो तुमचे राज्यपाल भाजपचे राजभवनात बसून छत्रपतींचा अपमान करत होते तेव्हाही तुम्ही गप्पा बसलात फडणवीस तुमचे एक मंत्री तुमचे एक मंत्री या मंत्रिमंडळातले पुतळा तुटला हे बरं झालं यातून बरंच घडेल हे सांगतात तुम्ही साधा निषेधाचा शब्द काढत नाही मिस्टर फडणवीस हां तुमचे एक मंत्री कर्नाटकात जातात आणि मला इथेच जन्म घ्यावा असा वाटतो असं सांगतात हा शिवरायांचा अपमान वाटत नाही त्यांना हां तुमच्या काळामध्ये जेवढा शिवरायांचा अपमान झाला आहे बरं का वड़ा अपमान तनता मोगला ने ब्रिटिशांस रोक कर क्या करेंगे पुलिस अरेस्ट ही करेंगे ना आ, हमको अरेस्ट करेंगे करने दो हम पूरे तैयारी से जा रहे हैं हमको अरेस्ट करने तो आने नहीं दिया जा रहा है मेगा आपको पूरे तरह, तरह से आज लोकल ट्रेन बंद कर दी है कितना डर है उनके मन में शिवाजी महाराज के नाम से देखिए हमको आने नहीं दिया जा रहा है हमारे कार्यकर्ताओं को आंदोलन की जगह पर पहुंचना मुश्किल हो जाए इसलिए आज ट्रेन बंद कर दिया ट्रेन बंद कर दिया देखो भाई लोकल ट्रेन बंद कर दिया और जहां से हमारे कार्यकर्ता निकल रहे हैं वो बसेस को रोका जा रहा है हाँ ये डेमोक्रेसी है महाराष्ट्र में और आप पश्चिम बंगाल की बात करते हैं शर्म आनी चाहिए आपको